नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे stargrafi या यूट्यूब चॅनलवर. प्रिया मराठेचे निधन होऊन एक महिना पूर्ण झाला आहे आणि नुकतेच शांतनू मोघे यांनी एक पोस्ट शेअर केली आहे. त्या पोस्टमध्ये त्यांनी काय म्हटले हे पूर्ण जाणून घेण्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. अभिनेत्री प्रिया मराठेचे एकतीस ऑगस्ट रोजी निधन झालं. त्यावेळी सिनेमासृष्टीतील अनेक कलाकारांनी सोशल मीडियावर तिच्याबरोबरचे फोटो, व्हिडिओज, पोस्ट शेअर करत हळवा व्यक्त केली होती. मात्र शांतनू मोघे यांनी त्यावर कुठलीही प्रतिक्रिया दिली नव्हती. पत्नीच्या जाण्याने त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला, परंतु त्यामधून स्वतःला सावरत तो पुन्हा कामावर रुजू झाला हे पाहायला मिळालं. शांतनू मोघे अशातच आता प्रियाला हे जग सोडून जाऊन एक महिना झाल्यानं तिच्या आठवणीत एक पोस्ट शेअर करत तिच्याबरोबरचे काही गोड फोटो शेअर केले आहेत. यावेळी त्याने पोस्टला मोठी कॅप्शन देत त्याच्या भावना व्यक्त केल्या आहेत. प्रियाबरोबरचे फोटो शेअर करत त्याने म्हटलं, ही खूप खास पोस्ट आहे. मला सगळ्यांचे आभार मानायचे आहेत ज्यांनी व्हॉट्सअप, मेल, इंस्टाग्राम, फेसबुक यासारख्या विविध प्लॅटफॉर्मवरून प्रियाबद्दलच्या भावना व्यक्त केल्या. त्यासाठी मी मित्रमैत्रिणी, कुटुंब आणि सगळ्या चाहत्यांचा खूप खूप आभारी आहे. शांतनू मोघे पुढे म्हणाला की आज एक महिना झाला, पण हे वैयक्तिक दुःख शब्दात मांडता न येण्यासारखे आहे. प्रियाचं जाणं खूप अनपेक्षित, त्रासदायक, अयोग्य व दुःखद होतं. तिच्या जाण्याने आपल्या सगळ्यांना खूप दुःख झालं, पण तिनं तिच्या प्रेमळ, समजूतदार स्वभावानं अनेकांची मनं जिंकली होती. या कठीण काळात आमच्याबरोबर खंबीरपणे उभं राहिल्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद. शांतनू मोघे देवाला उद्देशून म्हणाला, देवा तिची काळजी घे, तिच्यावर प्रेम कर आणि जर कुठलीही चूक झाली तर तुला माफ करणार नाही. शेवटी प्रियाला उद्देशून त्याने लिहिलंय, माय एंजल, पुन्हा भेटू. असं म्हणत या पोस्टमधून शंतनूने पहिल्यांदाच प्रियाच्या निधनाबद्दल प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.